झाले. आणि कठोर अशा प्रकारे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण? रामदास स्वामी. आज छत्रपती शिवाजी महाराजाचे मागे साय हे रामदास महाराजाचं होतं. जग भरून जिंकलं छत्रपती शिवाजी महाराज. आज शिवाजी महाराजची छत्रपती शिवाजी महाराजची जयंती जयंती करायला एक एका जागी धाकट्या खेड्यामध्ये पाच पाच लोक पाच पाच लाख रुपये पार करल्यात. आणि मला एक आणि पुसतो तुम्हाला, शिवाजी महाराज पोरावरच आहे का म्हाताऱ्याचा आहे? सांग ना कोण. फक्त पोरच केल्यात. पोरं म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजचं जयंती अरे काढ दोन हजार तीन हजार घे म्हणते ते पोरग. मग म्हातारे छत्र ते छत्रपती तुम्ही तिकडे जाऊ, आमच्याकडे घेतल्या दोनशे घ्या, नाही तर म्हातारे. म्हणून छत्रपती शिवाजी परवा आमच्या त्या सुलतानवाडीला सद्गुरू गुरु बाबाचं अशा प्रकारे चक्री भजन चक्री भजन झालं परवा शिवजयंतीच्या निमित्तानं झालं. ते आता घरी आमच्या जे आमचं मेहुणा आले होते त्यानं म्हटलं किती झाले? तीन लाख खर्च आले आणि पन्नास हजार त्या पुढे झालत्यावर आले म्हटले बाकी. छत्रपती शिवाजी महाराज एवढं का बरं हो? काय केले छत्रपती शिवाजी महाराज एवढं तुम्ही करायला? जरा विचार करा, डोसका चालवा. उपकार केले म्हणून त्याचा परत उपकार आम्ही करायला लागले आता. म्हणून संत सुद्धा आमच्यावर उपकार करून गेले. म्हणून ज्ञानेश्वर महाराज कोण होते? हा, ज्ञानेश्वर महाराजाचा अशा प्रकारे कोण होते ज्ञानेश्वर महाराज?
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
सखा ज्ञानेश्वर, सखा.
नामदेव महाराजांना असं वर्णन केलेले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराय आले दीन जन. दीन दुबळ्याचा उद्धार करण्याकरता आले. ब्रह्ममूर्ती संत कोण होते त्याचं वर्णन अशा प्रकारे आमचं जे काही गायक मधलंच म्हटलं हो आमची.